माझ्या आईवर आरोप केले, माझ्या वडिलावर आरोप केले, माझं 5 वर्षाचं पोरगं बी सोडलं नाही, माझ्या पोरीवर बी आरोप केले बारक्या. मला सांगा, राजकारण हे मर्दासारखं करायचं असतं. लोकसभेत मी उभा आहे, मी. अरे तुमच्यात दम आहे तर माझ्याशी खेळता, माझ्या कुटुंबावर कशाला येता?
हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं राजकारण करता म्हणजे मग आणतो कशाला माय बापाला मधात? अरे आम्ही पण हजार दाणे, एक आईचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत, पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, त्यासारखं हिजड्यासारखं रडणं नाही शिकवलं. आम्ही लढलो, छातीवर वाव झेलले, डोक्यावर वाव झेलले, महिलांचं मुलींचं रक्षण केलं, अशा तोड्यानी केल्या, शेतकऱ्यांना वाऱ्यावर नाही सोडलं.
बुलढाण्याचे आमदार तर तोल सुटलाय, वाटेल ते बोलतात. हा, ही गोष्ट खरी आहे, वाटेल ते बोलतात. त्यांनी माझ्या पत्नीवर आरोप केले, माझ्या आईवर आरोप केले, माझ्या वडिलावर आरोप केले, माझं 5 वर्षाचं पोरगं बी सोडलं नाही, माझ्या पोरीवर बी आरोप केले बारक्या. मला सांगा, राजकारण हे मर्दासारखं करायचं असतं. लोकसभेत मी उभा आहे, मी. अरे तुमच्यात दम आहे तर माझ्याशी खेळता, माझ्या कुटुंबावर कशाला येता? माझ्या आई वडिलावर कशाला येता? माझ्या आईबद्दल, माझ्या पत्नीबद्दल घाणेरडे आरोप करताना आमदार खासदार तुम्हाला थोडी लाज वाटत नाही? तुमच्या घरात आया बहिणी नाही आहेत का? पण तुमचे संस्कार तसे आहेत, रविकांत तुपकरचे संस्कार तसे नाहीये. मी तुमच्या आया बहिणीवर कधी आयुष्यात सुद्धा आरोप करणार नाही, कारण माझे संस्कार माझ्या आईने माझ्यावर चांगले केलेले आहेत. मी बोलीन धोरणावर बोलीन, मी बोलीन विकासावर बोलीन, मी तुम्हाला प्रश्न विचारेल. आणि हे सांगतात म्हणे शर्वरी तुपकरनं अमुक व्यापाऱ्याचं वकीलपत्र घेतलं. तिने सांगितलं शर्वरी तुपकरनं गाडे नावाच्या व्यापाऱ्याचं क्रिमिनल वकीलपत्र घेतलेलं नाहीये. खोट्या सह्या, खोटं दाखवतात कागदपत्र. ज्ञानेश्वर खरातनी पुरावे दिले व्हिडिओ करून. त्यांच्या काही कार्यकर्त्यांना उदय सामंत आणि सीएमच्या पीएनी बोलून घेतलं 3 दिवसापूर्वी त्यांच्या काही कार्यकर्त्यांना आणि सांगितलं किती कोटी रुपये लागतात सांगा, फक्त रविकांत तुपकरच्या विरोधात स्टेटमेंट द्या, किती कोटी आम्ही द्यायला तयार आहे. आणि काय तर म्हणे रविकांत तुपकर व्यापाऱ्याच्या बाजूने आहे. माई माय इथं बसलेली आहे, मायची शपथ घेऊन सांगतो, आयुष्यात मी फक्त शेतकऱ्याची आणि कष्टकऱ्याची बाजू घेऊनच लढलो, मी कधी गद्दाराला साथ दिली नाही. आणि माझ्यावर जे तुम्ही आरोप करता, आज मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, गजानन महाराजांच्या मंदिरात चला, तुम्ही गजानन महाराजांच्या डोक्यावर हात ठेवा, मी डोक्यावर हात ठेवतो, कोण जाऊ द्या खरं खोटं काय ते.
खोटारडे. अरे रविकांत तुपकरला तुम्हाला थांबवल्या जात नाही म्हणून कसले आरोप करता माझ्यावर? बुलढाण्याच्या आमदारांनी त्या नागपूरच्या एका दुबे नावाच्या महिलेची जमीन हडप केली मोताळ्यामध्ये आणि त्याच्यावर फार्म हाऊस बांधला करोडो रुपयाचा. त्या महिलेनं तक्रार केली, गुन्हे दाखल केले आमदारावर. म्हणजे तुमचं ठेवा झाकून. शेकडो एकर जमीन मिळवली. आता त्यांचं बोलणं कोणी सिरियस घेत नाही सोडा, कारण ते काही बी बोलते. काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे 87 साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे. माझ्या हसून राहिले लोक त्या. आणि 4 दिवसाने काय म्हणे, नाही प्लॅस्टिकचा होता म्हणे तो. एकदा काय म्हणे, मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडात जंतूच कोंबीन म्हणे, आणि आता लगे पेढे भरून राहिले. मागच्या 25 दिवसापूर्वी म्हणे प्रतापराव जाधव 4 नंबरवर आहे म्हणे, हे आमदार म्हणे त्यांचेच, आमचे खासदार म्हणे चौथ्या नंबरवर आहे म्हणे, आणि आता म्हणतात आमचे खासदार नंबर 1 वर आहे म्हणे. म्हणजे सुधीत आहे का काही? सकाळी एक आणि संध्याकाळी एक आणि दुपारी एक आणि तिसरा पारा एक आणि काय मेळ चालला यायचा? आणि कार्यक्रम कोणता बी असो, टीका फक्त माझ्यावर. अरे माझी जर लायकी नाही ना, मी जर फाटकाय ना, तर मग सकाळपासून संध्याकाळ लोक माझ्या नावाचा जप का करता? माझं नाव का घेता? माझ्यावर टीका का करता? का करता?
काल परवाच्या शेगावच्या सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर नेता, हा नेता म्हणल्यापेक्षा तोडीका तोडीबाज हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं. अरे मी चौबेबाईंनी कोर्टात अफिडेविट दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या 1.5 एकर जिरायती जमिनीची गरज नाही. या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, संभाजी महाराजांचं स्मारक, जिजाऊंचं, बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं, रमाईचं, माता सावित्री, तर नरवीर तानाजी या सगळ्या पुतळ्यांना मी 4 प्लॉट विकून 1.25 करोड माझ्या घरातून दिले. मला कोण्या फुटक्या तुकड्याची काही गरज नाहीये. मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे 300 प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकात पाहिली पाहिजे. वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली. अरे मी वाघासारखाच जगलो. माझ्यावर जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहित आहे. त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही. आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला, 4 खोलीत पाय पकडले की जाऊ द्या मी आता काही बोलणार नाही. मागच्या वेळेला त्याच्या शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे. आता शेट्टी येऊ या कोणी येऊ, तू अवकात तर तुला मी दाखवणारच आहे. काय बोलणार तू? हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं राजकारण करता म्हणे, मग आणतो कशाला माय बापाला मधात? अरे आम्ही पण हजार दाणे, एक आईचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत. पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, तुझ्यासारखं हिजड्यासारखं रडणं नाही शिकवलं. आम्ही लढलो, छातीवर वाव झेलले, डोक्यावर वाव झेलले, महिलांचं मुलींचं रक्षण केलं. अशा तोड्यानी केल्या.
शेतकऱ्यांना वाऱ्यावर नाही सोडलं. अरे मंगळसूत्र याच्या गोष्टी करतो बायाकडनं. आज 300 व्यापारी, 300 शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबवले, तुझी बायको तिची जमानत घेते, मग बोलू नको का? कोर्टाचं वकीलपत्र आहे, तुमचं जाहीरनामा आहे, हे सगळं तू करतो. अरे 300 बायकांचं मंगळसूत्र हिसकणार आहे तू. 300 बायकांचं, त्यातल्या 6 शेतकरी आत्महत्या केल्या, त्यांचं कायमचं मंगळसूत्र तू हिसकलं. आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणे मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुला 15 कोटीच्या बंगल्यात तू राहिला, तू शेतकरी आहे? 15 कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये 5 स्टार मध्ये 3-4 वर्ष वास्तव्य केलं, तू शेतकरी आहे? अरे शेतकरी आम्ही हाडाचं काडं करून रात्रंदिवस शेतात मेहनत, दिवसा आपल्या शेतात, रात्रीला लोकांच्या शेतात कामं केली आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता. तू त्या मायच्या सोबत गोधडीत मुतत होता, अवकात नव्हती तुझी. आणि याच्यानंतर नीट टीका कर. राहिला फडणवीसच्या तोंडात काय घालायचं काय नाही. अरे भाजप आणि शिवसेना आमचा परिवार आहे, आम्ही भांडू बोलू, तुझ्या काय बापात चाललं? आम्ही आज भांडू, उद्या एकत्र होऊ. आणि सांगतो की माझ्या विरोधात मुख्यमंत्र्याला ती अवकात आहे का मुख्यमंत्र्याच्या बद्दल बोलायची? आमचा प्रचार महाविकास आघाडीच्या विरोधात चालू आहे. जेवढे लोक आले हे महाविकास आघाडी करता आले. आणि तुला हे पण सांगतो, तू आमच्या गिनतीत पण नाहीये. आमची लढत महाविकास आघाडीशी आहे. मी 4 नगरपालिकेच्या 6 निवडणुका लढलो, नगरसेवकाच्या बायको 4 नगरसेवक निवडणुका लढली, 2 वेळेस आम्ही नगराध्यक्ष लढलो, एकदा अपक्ष लढलो, एकदा पक्षाला लढलो आणि 4 विधानसभा लढलो रे मी. तू तर एक बी लढेल नाहीये. मला माहिती आहे निवडून याय करता काय कष्ट करावं लागतं, काय हवं कसं काय लागतं. स्वतःच्याच तोंडाला सांगतो मी हवा आहे. तू हवा 4 जूनले समजल किती येतं, ती हवा त्या दिवशी निघून जाईल. आणि बुलढाणेकरांना माझं आव्हान आहे की तुम्ही माझा संघर्ष पाहिला, अपक्ष जिंकणं एवढं सोपं नाहीये. 6 विधानसभा आता आहे आणि म्हणून कोणाच्या भक्केबाजीला, कोणाच्या आरोपाला आपण लोकांनी बळी पडायचं नाही. हा पक्षावर टीका करतो ना, मग उद्धव साहेबांच्या घरासमोर मातोश्रीमोर भिकेचा कटोरा घेऊन उभा होता ना, तिकीट द्या तिकीट द्या करत, त्यांनी गांडीवर लात मारली, पार्श्वभागावर लात मारली, आला इकडे अपक्ष लढायला. मग पक्ष चालत नाही, का तिथे गेला रे तू?